श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा अध्याय आहे हा अडोतीसावा, भास्कर ब्राह्मणाची समाराधना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकदा काश्यप गोत्रातील भास्कर नावाचे गरीब ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आले होते. आपण श्रीगुरूंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्यांचा संकल्प होता. त्यांनी तीन माणसांना पुरेल इतका शिधाही आणला होता. पण नित्य चालणाऱ्या समाराधनामुळे त्यांना श्रीगुरूंना जेवू घालण्याची संधीच मिळाली नाही. ते तीन महिने इतरांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होते. ही गोष्ट काही लोकांना समजली तेव्हा ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हे ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन देण्याचे निमित्त करून रोजच्या रोज आपली सोय पाहत आहेत, याची यांना लाज कशी वाटत नाही? यांनी आणलेली सामग्रीही तुटपुंजी आहे, तीत श्रीगुरू त्यांचे शिष्य व भक्त कसे जेवणार? त्यानंतर सर्वच लोक ज्यांची उघड उघड चेष्टा करू लागले ते गरीब ब्राह्मण कोणाला काय बोलणार? लोकांचे ते मुकाट्याने सहन करत असत. एके दिवशी श्रीगुरू त्यांना म्हणाले, आज तुम्ही स्वयंपाक तयार करा, मी तुमच्याकडची भिक्षा घेणार आहे. ते ऐकून आनंदित झालेल्या भास्करांनी बाजारातून तूप, भाज्या आदी वस्तू आणून सोहळ्याने स्वयंपाक तयार केला. ही गोष्ट ब्राह्मणांना कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात घेऊन ते सर्वजण घरी जायला निघाले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आज इथेच जेवायचे आहे, तुम्ही सर्वांनी स्नान करून या. त्याप्रमाणे सर्व मंडळी स्नानासाठी गेली. काही वेळाने श्रीगुरूंनी भास्करांना त्या ब्राह्मणांना बोलावून आणायला सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी नदीवर जाऊन त्या सर्वांना श्रीगुरूंचा निरोप सांगितला. तेव्हा ते म्हणाले, मराठीतील सामग्रीने एवढ्या लोकांचा स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल, मग तिथे येऊन आम्ही काय करणार? म्हणून तुम्ही स्वयंपाक करून आधी श्रीगुरूंना जेवू घाला. भास्करांनी मठात येऊन श्रीगुरूंना ब्राह्मणाचा विचार सांगितला. तेव्हा ते म्हणाले, मी त्या सर्वांना पंक्तीला घेऊनच जेवणार आहे आणि तुम्ही आम्हाला वाढायचे आहे. ते ऐकून ते विचारात पडले. दोन तीन दिवसांना दोन तीन माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये हा मोठा ब्रह्मसमाज कसा जेवणार याचीच चिंता वाटू लागली. मग पण श्रीगुरु आपले सत्व राखतील अशी त्यांची दृढ श्रद्धा होती. मग श्रीगुरूंनी शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले. त्यांना चार हजार पत्रावळी तयार करायला सांगितल्या. मग त्यांच्याच आज्ञेने भास्करांनी सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दिले. तेव्हा ते म्हणाले, आज मठात मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही आणि तुमचे अन्नही पुरेसे नाही. मग आमच्या पात्रात एक एक शीत वाढणार आहात काय? यावर ते काहीच बोलले नाहीत. श्रीगुरूवर भार टाकून ते गप्प राहिले. त्यानंतर त्यांनी श्रीगुरूंची भक्तिभावाने पूजा केली. मग त्यांच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या सन्मुख आणून ठेवली. श्रीगुरूंनी त्यांना स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या वस्त्रांना भांड्यावर आच्छादन घालण्यास सांगितले. त्यांनी तसे केल्यावर श्रीगुरूंनी अभिमंत्रित जलाने त्या भांड्यावर प्रोक्षण केले. मग ते भास्करांना म्हणाले, पत्रावळी मांडलेल्या आहेत, आता वाढायला घ्या. हे वस्त्र काढून टाकू नका. हे किंचित बाजूला सरकवून त्या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रामध्ये काढून घ्या आणि मगच वाढा. त्याप्रमाणे त्यांनी एकेका पत्रावळीवर अन्न वाढण्यास प्रारंभ केला. श्रीगुरूंनी आणखी काही ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले. तेव्हा तेही भराभर वाढू लागले. ती सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढे अन्न मूळ पात्रामध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. ते पाहून वाढप्यांना व पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना मोठे आश्चर्य वाटत होते आणि श्रीगुरूंच्या अगाध लीलेचे कौतुकही वाटत होते. श्रीगुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर स्वाद घेतला. त्यांनी प्रत्येकाला तांबूल देण्याचीही व्यवस्था केली. मग ब्राह्मणाचे कुटुंब जेवली. त्यानंतर गावातील सर्व जातींच्या लोकांनी तिथे येऊन भोजन केले. पाथस्थ जेवले, गुरे वासरी जेवली. पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले. त्या दिवशी गाणगापुरात कोणीही उपाशी राहिला नाही. तरीही ती पात्रे तशीच भरलेली होती. त्यानंतर श्रीगुरूंनी वस्त्रे काढून घेतली आणि पात्रातील अन्न जलाचरांना घालण्यास सांगितले. भास्करांचा आनंद काय वर्णन करावा.
त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंनी त्यांना तुमचे दारिद्र्य दूर होईल, तुमचे पुत्र पौत्र सुखी होतील असा उत्तम आशीर्वाद दिला. या घटनेमुळे श्रीगुरूंचीही सर्वत्र मोठी कीर्ती झाली. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.